नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या आहे 3 जुलै 2025, वार गुरुवार. तर मित्रांनो, आज राज्यात बहुतांश भागात ढगाळ वातावरण तर काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला पाहायला मिळाला. मात्र रात्री दरम्यान राज्याच्या बहुतांश भागात रिमझिम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर मित्रांनो, उद्याच्या दरम्यान म्हणजे 3 जुलै रोजी राज्यातल्या काही भागात ढगाळ वातावरण तर काही भागात तुरळक ठिकाणी हलका पाऊस राहील, तर काही जिल्ह्यात जोरदार स्वरूपाचा पाऊस असणार आहे असा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया संपूर्ण महाराष्ट्रात उद्या कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही फक्त व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून बघत आहात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, उद्या म्हणजे 3 जुलै रोजी राज्यात सर्वाधिक पाऊस कोकणात असणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, पनवेल, कल्याण डोंबिवली, वसई विरार, दिवेआगर, चिपळूण, मालवण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी तसेच कोकणातील इतरही आसपासच्या परिसरात उद्या जोरदार स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर असणार आहे. तर काही भागात उद्या ढगाळ वातावरण असेल. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सासवड, सातारा, कोल्हापूर, विटा, कराड, लावसा, वई या भागात उद्या मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. तसेच सोलापूर, तुळजापूर, पंढरपूर, इस्लामपूर, कुची, जत, अहिल्यानगर या भागात उद्या ढगाळ वातावरण असेल. मात्र रात्री दरम्यान काही भागात हलका पाऊस राहील. मित्रांनो, त्यासोबत मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यात पावसाचा जोर हा पुढील 2 ते 3 दिवस फारसा कमी असणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, विजापूर, जामखेड, बार्शी, गेवराई, कर्जत, माजलगाव या संपूर्ण मराठवाड्यात उद्या म्हणजे 3 जुलै रोजी ढगाळ वातावरण असेल, तर काही भागात सूर्यदर्शन असणार आहे. मात्र रात्री दरम्यान नांदेड, परभणी, हिंगोली, परळी या भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस असेल. तसेच मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भाच्या काही भागात उद्या मुसळधार पाऊस असेल तर काही भागात ढगाळ वातावरण असेल. यामध्ये अकोला, मूर्तिजापूर, अमरावती, बुलढाणा, खामगाव, यवतमाळ, वर्धा, हिंगणघाट, वाशिम या भागात उद्या ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या भागात उद्या दुपारनंतर मुसळधार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र रात्री दरम्यान संपूर्ण विदर्भात हलक्या स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे. त्याचसोबत उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता खानदेशच्या भागात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, वणी, त्र्यंबक, मनमाड, इगतपुरी या परिसरांमध्ये उद्या ढगाळ वातावरण असं काही भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र रात्री दरम्यान ढगाळ वातावरण असेल तर नाशिकच्या भागात पावसाचा जोर हा कायम असेल. तर मित्रांनो, ही होती उद्याची पावसासंदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या भागात पाऊस झाला आहे की नाही ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.